खूप खूप छान आजची स्पर्धा. जवळजवळ 70-75 पेक्षा जास्त बैलगाडे या ठिकाणी आले होते आणि बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या माध्यमातून आमचा बंड्या दादा आहे आमचा, तो एकच वादा बंड्या दादा, फार सुंदर कार्यक्रम केला. त्याला खूप खूप त्याचे शुभेच्छा आणि जिंकून आलेल्यांचं अभिनंदन. या ठिकाणी मला वाटते वैभववाडी आणि कणकवलीतल्या भागातल्या मंडळींना एक छान बैलगाड्यांचं प्रदर्शन या ठिकाणी बघायला मिळाली, एक चांगली स्पर्धा बघायला मिळाली, एक निकोप स्पर्धा बघायला मिळाली. आणि मला वाटते गेले 5 वर्ष बंड्या मांजरेकर आणि आमचे सगळे मित्रमंडळी या ठिकाणी तो कार्यक्रम करतात. असाच दरवर्षी या ठिकाणी होत राहो असं माझं या ठिकाणच्या महादेश्वराला गाऱ्हाणं आहे. आपल्या पूर्वजांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याचं तुम्ही अनुकरण कराल तर तुम्ही भविष्यात सुखी आणि समाधानी राहाल. ट्रॅक्टरने अमकन तमकं ट्रेलर, काय ट्रेलर ना काय म्हणतात पॉवर, त्याच्या मागे न पळता घरामध्ये बैल हवा, घरामध्ये गाय हवी, घरामध्ये वासरू हवं, घरामध्ये दूध दुभतं हवं. या आपल्या पूर्वजांनी सगळ्या केलेल्या गोष्टींची आठवण दरवर्षी आमचा बंड्या मांजरेकर या ठिकाणी मैदानात देतो. त्याच्या निमित्ताने आम्ही या नंदींची पूजा करतो आणि लोकांना सांगतो की अशा प्रकारचा एक बैल एक गाय तुम्ही सुद्धा तुमच्या घरात पाळा. हाच मला वाटते आपल्या स्पर्धेचा संदेश आजच्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जायला हवा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.